आज आदरणीय अक्षय भैया गडिया यांचा आज जन्मदिवससुद्धा आहे आणि या जन्मदिनी हनुमान जयंतीसुद्धा. यवतमाळ येथून अवघ्या काही अंतरावरच असलेलं हे गडिया परिवाराने बांधलेलं, आदरणीय गडियाजींनी बांधलेलं हनुमानजीचं साक्षात मंदिर आहे आणि या ठिकाणी गडिया संपूर्ण गडिया कुटुंब येऊन दर्शन घेतं. यासोबतच यवतमाळकर यवतमाळभरातून या साक्षात हनुमान मंदिरामध्ये दर्शनाला येत असतात. अक्षात साक्षात पावन असं हे हनुमान मंदिर आहे. आपण अवश्य या मंदिराला एकदा तरी दर्शन घेण्यासाठी जावं. उत्कृष्ट कलाकृतींनी उभारलेलं हे गडिया परिवाराने मंदिर आहे, ज्या मंदिराला आतमध्ये जाताच अगदी प्रसन्न वाटेल असं हे निसर्गरम्य ठिकाण आहे. आणि हनुमानजीची मूर्ती आहे. मूर्तीकडे पाहिल्यानंतर साक्षात हनुमानजी तुम्हाला दर्शन देतील असं हे ठिकाण आहे. आणि आज श्रीराम राम तिथं तिथे त्या ठिकाणी रामाचे भजनंसुद्धा सुरू होते आणि त्या ठिकाणी हजारो भाविक भक्त या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले भाविक भक्त या ठिकाणी भोजन करत होते. आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणावरून गडिया अक्षयजी गडिया यांचा निरोप आला की आम्हाला पहिला नैवेद्य हा बेघर मनोरुग्ण प्रभूजींना द्यायचा आहे. या ठिकाणी आमचे मित्र जितुभाऊ मिसाळसुद्धा होते, या ठिकाणी राजेशजी डफाळसुद्धा होते, आदरणीय अक्षयजी गडियासुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी स्वतः आपल्या हाताने या ठिकाणी झालेला स्वयंपाक भरून दिला आणि उत्कृष्ट स्वयंपाक या ठिकाणी आपल्या निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांसाठी देण्यात आला. त्याबद्दल गडिया कुटुंबाचे आदरणीय अक्षयजी गडिया व सर्व गडिया कुटुंबाचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र शतशः आभारी आहे. हे आहेत अक्षयजी गडिया. आणि घरच्या पाहुण्यांसाठी सुद्धा हेच स्वयंपाक आहे, परंतु या ठिकाणी वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून गर्दीमध्ये जवळचा कोणीही उपाशीसुद्धा जाऊ नये अशी घरच्या पाहुण्यांसाठी त्यांनी अगदी अशी या ठिकाणी गडियाजींचे स्मारक उभं केलेलं आहे. सुंदर असं स्मारक आहे आणि त्या ठिकाणी स्मारकाच्या ठिकाणी दर्शन घेऊन समोर भाविक भक्तांसाठी सुद्धा भोजन व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी मठ्ठा आहे, आलू वांग्याची भाजी आहे. आदरणीय आमचे मित्र जितुभाऊ मिसाळ हे या बेघर बांधवांच्यासाठी स्वयंपाक काढून देत आहेत आणि पहिला नैवेद्य हा या बेघर बांधवांसाठी देण्यात येत आहे. त्याबद्दल गडिया परिवाराने जो निर्णय घेतला अत्यंत
आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आदरणीय श्री अक्षयजी गडिया यांच्याकडून हनुमान जयंतीनिमित्त विशेष खास असा भोजन सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याबद्दल अक्षयजी गडिया व गडिया परिवार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आदरणीय अक्षयजी गडिया यांनी आपल्या
शेतामध्ये असलेल्या हनुमान जयंती निमित्त भोजन सेवा त्या ठिकाणी सुद्धा एक हजार हजारो बे हजारो लोकांना अन्नदान केलं गेलं. आणि त्यासोबतच सगळ्यात पहिला नैवेद्य हा या बेघर निवाराला निवारा केंद्र येथील बेघर प्रभूजींना या ठिकाणी मिळावं म्हणून त्यांनी अत्यंत उत्साहाने आणि उमेदीने या ठिकाणी या निराधार निराश्रित बेघर बांधवांचं पोट भरण्यासाठी स्वयंपाक दिला. त्याबद्दल अक्षयजी गडिया व गडिया परिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांची पोटाची घळगी भरण्यासाठी सुंदर उत्कृष्ट असं भोजन सेवा भोजन सेवा या ठिकाणी दिली. त्याबद्दल शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी अक्षयजी गडिया यांच्याकडून या बेराधार बे बेवारस प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात आली. आदरणीय आमचे डपाळा काका यांच्या माध्यमातून ही झालेली भोजन सेवा सुंदर उत्कृष्ट असं भोजन या ठिकाणी कर देण्यात आलं. त्याबद्दल डफाळ परिवारांचे आपले गडिया परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. या ठिकाणी अक्षय भाऊ गडिया यांच्याकडून आज निराधार निराश्रित बेघर बांधवांना एकशे साठ निराधार बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात आली. त्याबद्दल गडिया परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे.